हे बघा, हे आहे आमचं किचन. आणि आम्ही आज वटपौर्णिमेच्या निमित्त बघा पोळ्याचा सण करायलो. हे बघा, आमच्याकडे पोळ्या कशा केल्या जातात बघा. हे पीठ मळले, हे पुरण आहे. आम्हाला शुगर असल्यामुळे हे पुढचं गुळाचं पुरण आहे. आणि बघा, ही आहे आमची सून, भावी घर मालकीन.
श्रीराम.
आणि आणि हे बघा, हे कुरड्या पापड्या एवढ्या तळल्यात बघा. हे बघा. आणि इथं आहे दूध आहे, आमटी आहे. हे काही आमच्या अनुराधाताई चालल्या भांड्याचं काम करून. आणि ही चुलबुली बघा, ही बडबडी. बघा, तुम्हाला पोळ्या कशा केल्या जातात ते दाखवते. हे बघा, हे असं केल्या जातात. आता प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पोळ्यासुद्धा करायचा नमुना आहे बरं का. पण आमच्याकडचा साधा सिंपल पण खूप सुंदर असा पद्धतीने पोळ्या केल्या जातात बघा.
अरे, मुझको आना है, मुझको भी
आता काही काही ठिकाणी पोळ्या करत असताना ते काय म्हणतात, ह्याच्यामध्ये हळद टाकतात. कोण पिठात टाकते तर कोण पुरणात टाकते. हे असं का करतात हे मलाच कळत नाही.
मम्मी मम्मी करते.
आम्ही मात्र टाकत नाही. आम्ही आपलं सिंपल गव्हाचं पीठ मस्त मळायचं, पुरण चांगलं वाटायचं मस्त. आणि हे बघा, असं पिठाच्या उंड्यामध्ये पुरण घालून अशा पोळ्या लाटून सुंदर अशा टर्र फुगणाऱ्या पोळ्या आम्ही करतो.
बघ मग माझी मान बुकी घातली, माझी मान दुखायला लागली. एवढं जोरात बुकी हाणल्या पाण्यात.
आई. चटकन बसते. मम्मीची तर पहिल्या पहिल्या करत ना येत नव्हत्या तेव्हा तेव्हा तर चटकून बसली होती. खाली पडून करपून बसलं तर नाही करपून करत.
बघा हो का पोळी कशी फुगली. अलीकडे घेऊ जडा गॅस. ह्या हां, हो का आता साखरेच्या पोळ्या करून झाल्यात. आता ज्याला शुगर आहे त्याच्यासाठी हे गुळाच्या पोळ्या चालू आहेत.
अहो लय भारी वडाचे लय झाड आहे इथं.
हे का हे पापड, एवढे पापड तळलेत.
दुसरा पण व्हिडिओ.
हे का इथं भजे आहेत. हे का इकडं आमटी आहे, इकडं भात आहे. हॅलो, आता वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं जो पोळ्याचा स्वयंपाक केला होता तो करायचा संपलाय. व पूजा पण झाली आमची आणि आम्ही आता जेवायला बसलोत. पण आम्ही पूजा घरच्या घरीच केली बरं का. आम्हाला कुठं वडाला हुडकीत जावं, आता वडच सापडत नाही, आता कुठं त्याच्या मागं पळावं, म्हणून आम्ही घरातल्या घरातच पूजा करून जेवायला बसलो आता. हे काही भात आहे इथं, हे बघा दूध आहे, इथं आमटी आहे, हे इकडं पोळ्या, हे बघा इथं ताट वाढून घेतले. हे बघा इथं भजे, हे कुरड्या पापड, आणि हे बघा इथं आमचा यश पण बसलेला आहे. हो का, श्वेताला नाही दाखवायचं ग, श्वेताला. हो का, एक दात उंदरानं नेलाय. आणि हो का ही आमची सून आहे. का आम्ही सगळेजण आता जेवायला बसलोत. जेवण करायला या.
मंजुला मंजुला
मंजूला पण.
जरा कसं करा
हा काय काय?
सबस्क्राईब करो.
हा हा बरोबर आहे.
करो. बरं का?
हा बरं, जेवा
जेवा जेवा
जेवा जेवा.
जेवा.
अगं मी कोणती पोळी घेतली, मला कोणती पोळी दिला?
गुळाची.
पोळ्याची आहे, चपाती आहे,
गुळाची.
पोळ्याची आहे का?
अजून बी ठसका लागते नाही खाके.
पोळी खा तू, पोळी खा.
मग आवाज कोण आवाज येला ह्याची?
कशाच?
हा, कोणाचा आवाज यायला?
कोण दिले आवाज?
म्हणून
मंजूने दिलं का? जेव.
करून जेताना.
माझं जेवण आता संपलंय. हे अजून जेवण यांचं चालूच आहे. माझं लवकरच जेवण आटपतंय. खरंच माझा हा व्हिडिओ सगळ्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म.